day सात ऑफ तीनशे पासष्ट. सात जानेवारी एक हजार नऊशे एकावन्न रोजी बुद्धदूत सोसायटीची स्थापना करण्यात आली, ज्याचा उद्देश बुद्धांचे उपदेश प्रसारित करणे आणि समाजात ऐक्य आणि सौहार्द वाढवणे होता. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून सोसायटीने मुंबईतील बुद्ध विहार येथे दर मंगळवारी साप्ताहिक बुद्ध धम्म संमेलनाची सुरुवात केली. हे संमेलन बुद्धांच्या विचारांचे प्रसारण करण्यासाठी आणि अनुयायांमध्ये ऐक्याची भावना दृढ करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ बनले. मे एक हजार नऊशे पंचावन्न मध्ये या संस्थेने आपला विस्तार करून भारतीय बौद्ध महासभा किंवा बौद्ध सोसायटी ऑफ इंडिया या नावाने नवी ओळख प्राप्त केली आणि धम्म प्रचाराच्या मार्गावर एक नवा अध्याय उघडला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.